संपूर्ण नवनाथ भक्तिसार अध्याय दुसरा. या अध्यायामध्ये आपण पाहणार आहोत दत्तप्रभूचा मच्छिंद्रांना उपदेश, शाबरी विद्येची निर्मिती व ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. श्री गणेशाय नमः. भगवान शंकर व दत्तात्रेय बद्रिकावनाची शोभा पाहत 3 दिवस संचार करत होते. फिरता फिरता त्यांची पावले अचानक थबकली. त्या अरण्यात एके ठिकाणी 17 ते 18 वर्षांचे बालयोगी मच्छिंद्र घोर तपश्चर्या करत होते. त्यावेळी त्यांचा अस्थिपंजर देह पाहून शिवजी आणि दत्तप्रभू दोघांनाही मोठे आश्चर्य वाटले. मग भगवान शंकरांनी त्यांचा तपश्चर्या हेतू जाणून घेण्यासाठी दत्तात्रेयांना त्यांच्यापाशी पाठवले. त्यांनी मच्छिंद्रांकडे जाऊन त्यांना हाक मारली व म्हणाले, हे तरुण तपस्वी, तुम्ही एवढे घोर तप कशासाठी करत आहात? ते ऐकून त्यांनी मोठ्या कष्टाने डोळे उघडले व समोर एक महायोग्यांना पाहून नम्रपणे वंदन करून म्हणाले, गुरुदेव, गेल्या 12 वर्षांत मला येथे एकही मनुष्य दिसला नाही. पण ज्या अर्थी आपण येथे येऊन मला तपाचा हेतू विचारत आहात, त्या अर्थी आपण मला अनुग्रहरूपी प्रसाद देण्यासाठीच येथे आला आहात असे वाटते. तरी कृपया आपला परिचय द्या. तेव्हा दत्तप्रभू म्हणाले, मी अत्रिनंदन असून तुमच्यावर कृपा करण्यासाठीच येथे आलो आहे. ते ऐकून त्यांच्या डोळ्यांत कृतज्ञतेने अश्रू तरळले. गुरुदेव, आपण सर्वज्ञ असूनही माझी 12 वर्षे उपेक्षा का केलीत? असे म्हणून त्यांनी त्यांचे चरण धरले. तेव्हा कारुण्यमूर्ती गुरुदेवांनी मोठ्या प्रेमाने त्यांचे सांत्वन केले आणि त्यांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून त्यांना दिव्य मंत्राचा उपदेश केला. त्या उपदेशाने त्यांच्या अंतःकरणात निजबोध ठसला आणि सर्वत्र एकमेव ब्रह्मतत्वच व्यापून असल्याची खूण पटली. त्यानंतर दत्तप्रभूंनी त्यांना शिवजींच्या चरणांवर घातले. त्यावेळी त्यांच्याच सूचनेवरून भगवान दत्तात्रेयांनी मच्छिंद्रांना कला, विद्या, मंत्र व तंत्र शिकवले. त्यांना देवतांच्या शक्ती प्राप्त करून दिल्या. अशा प्रकारे सर्व गोष्टींत समर्थ केल्यानंतर श्रीगुरूंनी त्यांना संप्रदायाच्या परंपरेनुसार योगदीक्षा देऊन नाथ ही संज्ञा, शैली, शृंगी आदी अलंकार, नाथपंथी भूषणे व दीक्षेचे सामर्थ्य देऊन नाथ संप्रदाय वाढवण्याची आज्ञा केली. त्यानंतर ते स्वस्थानी परतले आणि त्यांच्या आज्ञेने मच्छिंद्रही दक्षिणेकडे निघाले. शाबरी विद्येची निर्मिती. पुढे पदभ्रमण करत मच्छिंद्र सप्तशृंग पर्वतावर गेले. तेथे अंबेचे दर्शन घेऊन तिचे स्तवन करू लागले. त्या समयी मातेच्या कृपेने त्यांना आपण संकटग्रस्त लोकांना उपयोगी पडेल असे दिव्यशास्त्र काव्यरूपाने रचून ठेवावे अशी स्फूर्ती झाली. पण त्यासाठी दैवतांची अनुकूलता आवश्यक होती. म्हणून त्यांनी देवी सन्मुख 7 दिवसांचे अनुष्ठान केले. त्या सेवेने संतुष्ट झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन देऊन त्यांची इच्छा विचारली. तेव्हा ते म्हणाले, माते, शाबरी विद्येवर कवित्व करण्याचा मानस आहे. त्या कार्यात सुयश लाभण्यासाठी मला मदत कर. तेव्हा तिने त्यांना मार्तंड पर्वतावर नेले. तेथे त्यांच्याकडून बीजमंत्रोक्त हवन करवले. त्या प्रभावाने तेथे कांतिमान आणि विशालकाय असा नागवृक्ष प्रकट झाला. तो समस्त सिद्धींचे भांडार होता. त्याच्या प्रत्येक फांदीवर विविध दैवतांचा निवास होता. देवीने नाथांना त्यांचा परिचय करून दिला आणि त्यांना वश करून त्यांचा विद्यामंत्र प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला. ती म्हणाली, ब्रह्मगिरीजवळ अंजन पर्वत आहे. तेथे काचित नावाची एक दक्षिणगामी नदी आहे. तिच्या काठावर हत्तीच्या पावला एवढी 100 जलयुक्त कुंडे आहेत.
तेथे महाकालीचे स्थान आहे. तिचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावर एक सुकलेली पांढरी वेल दिसेल. तिचे 100 तुकडे करून एक एक तुकडा प्रत्येक कुंडात टाकत पुढे जा. परतीच्या मार्गावर ज्या कुंडातील वेल सजीव दिसेल तेथील पाण्याने स्नान करून थोडे पाणी प्या. त्याने तुम्हाला मूर्छा येईल. त्यावेळी मूर्छा जाईपर्यंत तुम्ही सूर्याच्या 12 नामांचा सतत जप करा. त्यामुळे तुम्ही शुद्धीवर याल. त्यानंतर सूर्याला वंदन करून तुम्ही त्या कुंडातील पाणी एका कुपीत भरून येथे आणा. मग पुन्हा एकदा सूर्याच्या 12 नामांचा उच्चार करून त्या पाण्याने या नागवृक्षाला सिंचन करा. त्यामुळे या वृक्षावरील एक देवता प्रसन्न होऊन तुम्हाला ज्ञान देईल. याच मनोधैर्यान 6 महिने अथक परिश्रम करावे लागणार आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी एक याप्रमाणे सर्व देवता तुम्हाला अनुकूल होतील. ते ऐकून नाथांनी तिला वंदन केले. तेव्हा त्यांना आशीर्वाद देऊन ती स्वस्थानी निघून गेली. त्यानंतर तिने सांगितल्याप्रमाणे सर्व विधी यथासांग करून मच्छिंद्रनाथांनी 6 महिन्यांत त्या नाग अश्वत्थावरील सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. त्यांनी दिलेल्या विद्यांच्या आधारे त्यांनी शाबरी विद्या म्हणून एक स्वतंत्र ग्रंथच लिहिला. अशा प्रकारे सामर्थ्यवंत होऊन ते बंगालकडे निघाले. ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. बंगालमध्ये चंद्रगिरी नामक गावात सर्वोपदयाळ नावाचा एक श्रीमंत व धर्मानुगामी ब्राह्मण राहत असे. त्याची पत्नी ही सुंदर, सद्गुणी व पतिव्रता स्त्री होती. त्या दाम्पत्यास मुलबाळ नव्हते म्हणून ती दोघे व्यथित असत. एके दिवशी नाथ त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले असताना त्यांचे तेजस्वी रूप पाहून ब्राह्मणीने त्यांना आपली व्यथा सांगितली. तेव्हा त्यांनी आपल्या झोळीतून चिमूटभर भस्म काढले. ते सूर्यमंत्राने भारले व तिला देऊन म्हणाले, तू याचे सेवन कर. याच्या प्रभावाने तुझ्या पोटी हरिनारायण जन्म घेतील. पुढे 12 वर्षांनी मी स्वतः येऊन त्यांना अनुग्रह देईन. त्यानंतर तिने दिलेली भिक्षा घेऊन ते निघून गेले. ही गोष्ट तिने शेजारच्या स्त्रियांना सांगताच त्यांनी तिला कानफाट्या साधूच्या चेटूक कथा सांगून वजा घाबरवून सोडले. त्यामुळे मनात विकल्प उत्पन्न होऊन तिने ते भस्म गोठ्याच्या मागे शेण टाकण्याच्या उकिरड्यात टाकून दिले. अध्याय 2 इथेच संपला.
नवनाथ भक्तिसार ग्रंथातील दुसरा अध्याय हा दारिद्र्यनाशक आणि ऐश्वर्यप्राप्ती करून देणारा मानला जातो. जो भक्त श्रद्धेने या अध्यायाचे वाचन किंवा श्रवण करतो त्याचे जीवनातील सर्व प्रकारचे दरिद्र्य, आर्थिक टंचाई आणि गरिबी त्वरित नाहीसे होते. या अध्यायाच्या प्रभावाने त्याला धन, धान्य आणि ऐश्वर्याची समृद्धी प्राप्ती होते, ज्यामुळे त्याचे जीवन सुखी आणि संपन्न होते. या दुसऱ्या अध्यायात मुख्यत्वे मच्छिंद्रनाथांची तपश्चर्या, त्यांना सिद्धीची प्राप्ती आणि विशेषतः पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी दिलेला आशीर्वाद या महत्त्वपूर्ण कथांचे वर्णन केलेले आहे.